काल जो राज्यामध्ये मुसळधार पाऊस पडला आणि खास करून येवला तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस पडला, त्यामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहेत. तर आपलं काय नुकसान झालंय आणि आपण कुठून येत आणि आपलं नाव काय?
माझं नाव बाबासाहेब उत्तम पठारे. ही माझी बांधाऱ्याच्या घराला शेती आहे. हे बांधाऱ्याचं वळण तुटल्यामुळे सर्व माझ्या शेतीत पाणी शिरलेलं आहे. आता हे मला एकच नाही, कायमस्वरूपी मला हे तयार दुखणं तयार झालेलं आहे. आता याच्यावर काहीतरी काय पर्यायासाठी काय मार्ग लावणार? भुजबळ साहेबांना माझी एकच विनंती आहे बा, याच्यावर आमचा काहीतरी निर्णय करून हा बांध घालून द्यावा मला आणि माझी झालेली शेतीचे नुकसान याच्यात काय मला भरपाई भेटावा.
साधारण किती शेतीचं नुकसान झालेलं आहे?
साधारणतः माझं जवळजवळ 1.5 एकर क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे.
आणि या ठिकाणी कोणी शासनाचे कोणी अधिकाऱ्यांनी पंचनामा केला?
नाही, कोणीच आलेलं नाही अजूनपर्यंत.
म्हणजे कोणी पाहणी पण नाही केली का?
कोणी पाहणी पण नाही केली.
तुमचं नाव काय म्हटले?
माझं नाव बाबासाहेब उत्तम पठारे.
आणि किती क्षेत्र आहे तुमचं इथं?
इथं माझं 1.5 एकर क्षेत्र आहे.
आणि 1.5 एकर क्षेत्राची तुमच्या सायगावमध्ये ग्रामसेवक किंवा तलाठी यांनी पंचनामा पण केला नाही का?
कोणी आलेलं नाही आतापर्यंत.
काय मत आहे तुमचं, काल झालेल्या पावसामुळे नुकसानीचं शेतकऱ्यांचं कितपत नुकसान झालेलं आहे?
काल रात्री साधारणतः रात्रभर 12 तास जवळजवळ प्रचंड प्रमाणात पाऊस झाला आणि खूप मोठ्या प्रमाणात वादळी वारे असल्यामुळे पिकांचे प्रचंड असे नुकसान झाले आहे. मक्का असेल, सोयाबीन असेल, कांद्याचे रोपं लावलेले कांदे यांचं प्रचंड नुकसान झालं. माझी प्रशासनाला विनंती आहे की आपण तात्काळ पंचनामे सुरू करून बाधित शेतकऱ्यांचा पंचनामा करावा व शासनातर्फे लवकरात लवकर भरीव अशी मदत शेतकऱ्यांना मिळवून द्यावी, ही मी सर्व समस्त आमच्या सायगाव ग्रामस्थांच्या वतीने विनंती करतो. आदरणीय साहेबांनाही विनंती आहे की आपण प्रशासनाला तात्काळ सक्रिय करून आमच्या गावामध्ये पाहणीसाठी पाठवावे. नदीच्या कडालाही, बंधाऱ्याच्या कडाला जे शेत आहे तिथं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी माझी विनंती आहे की प्रशासनाने तात्काळ याची दखल घेऊन लवकरात लवकर पंचनामे करावे.
झालेल्या सायगावमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाने प्रचंड असं रूप धारण केलेलं होतं आणि त्या याच्यामध्ये या पावसामुळे शेतकऱ्यांचे, त्याचबरोबर नदीकाठच्या शेतकऱ्यांचे विशेषतः जास्त नुकसान झालेले. आणि